उकडीचे मोदक म्हटलं की त्याला अशा छान वळणदार पाकळ्या करता आल्या पाहिजेत. सारण व्यवस्थित झालं पाहिजे म्हणजे मोदक उकडल्यानंतर फुटणार नाही. मोदकला व्यवस्थित आकार यावा. मोदकची पारी न चिरता मस्त पातळ व्हावी. मोदक दिवसभर मऊसूत राहावे यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिले मोदकसाठीचं सारण बघूयात. त्यासाठी एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे. मोदकसाठी नारळ शक्यतो खोवूनच घ्या आणि वाटीने मोजलं तर साधारण 2 वाटी भरून खोवलेलं ओलं खोबरं आहे. ह्यात घालूया 1 वाटी बारीक चिरलेला साधा नरम गूळ. नेहमी आपण उकडीचे मोदक बनवताना 2 वाटी खोवलेलं खोबरं असेल तर त्यासाठी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ वापरतो. पण आज आपण ह्यात थोडेसे तीळ आणि काजू बदामचे तुकडे पण घालणार आहोत, त्यामुळे 1 ते 1.5 चमचा गूळ जास्त घालते. मंद गॅसवर हे मिक्स करून घेते. ह्यात 1 चमचाभर साजूक तूप घालूया. गॅस अजिबात वाढवायचा नाही, कमी गॅसवरच मिक्स करत राहायचं. 1-2 मिनिटात ह्यात घालूया 1 ते 1.5 चमचे हलकेसे भाजलेले पांढरे तीळ. ह्या गणेश चतुर्थीला Tilkund Chaturthi म्हणतात, ह्यात थोडेसे तरी तीळ घालायचेच. आणि 2 चमचे ड्रायफ्रूटचे तुकडे घालूया. काजू आणि बदाम जरा बारीक तुकडे करून घेतलेले. आणखी यात तुम्ही अर्धा चमचा खसखस पण घालू शकता. तीळ आणि काजू बदामच्या प्रमाणातच आपण सुरुवातीला चमचाभर गूळ जास्त घातलेला. ह्या प्रमाणात गोडी बरोबर होते, तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे गूळ बारीक चिरूनच मोजा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही व सारण पटकन तयार होईल. चुकून कुठे गुळाचा खडा राहिला असेल तर तो चमच्याने दाबून घ्यायचा. मंद गॅसवर 6 ते 7 मिनिटातच गूळ संपूर्णपणे वितळलाय. सारण तयार आहे. सारण जास्त ओलसर नाहीये किंवा अगदी कोरडंसुद्धा नाही, परफेक्ट झालंय. गॅस बंद केल्यानंतर शेवटी ह्यात अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर घालूया. तीळ व काजू बदामची भरड घातल्याने जर सारण जास्त कोरडं वाटत असेल तर ह्यात आणखी चमचाभर तूप घातलं तरी चालेल. आता हे सारण संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत मोदकच्या पारीसाठी उकड काढूयात. त्यासाठी गॅसवर भांडं ठेवून ह्यात घालूया त्याच वाटीने हे 1 वाटी पाणी, त्यानंतर हे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध. 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध दोन्ही मिळून 2 वाटी घेतलंय.
मोदकची उकड काढताना असं थोडंसं दूध घातल्याने मोदक चवीला तर छानच होतात, शिवाय मोदकला रंगही छान येतो. मोदकची उकड मऊसूत होण्यासाठी ह्यात घालूया 1 छोटा चमचा तेल किंवा तेवढ्याच प्रमाणात तूपही चालेल, पण तेल घातल्याने मोदकची उकड जास्त छान होते. नंतर मग पीठ मळायला तुम्ही तूप घेऊ शकता. आणखी यात घालूया 1 चमचाभर साखर, म्हणजे पारीलाही छान चव येते आणि मोदक उकडल्यानंतर मस्त चमकदार होतात. आपण 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं, त्यासाठी दूध पाणी दोन्ही मिळून 2 वाटीच घेतलंय. ह्याला अशी उकळी आली की आता लगेच गॅस पूर्णपणे कमी करायचा. त्यानंतर ह्यात घालूया तांदळाचं पीठ. जेवढं दूध पाणी होतं तेवढंच, म्हणजे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. गॅस कमीच आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. पाण्यात दूध घातल्याने दूध फाटायची शक्यता होती, त्यामुळे मीठ आधी न घालता आत्ता घातले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेवढं दूध पाणी असेल तेवढंच तांदळाचं पीठ घेतलं की उकड बरोबर होते, पण कधीकधी तांदळाच्या प्रकारानुसार 1-2 चमचे पीठ कमी जास्त लागू शकतं. उकडीच्या मोदकसाठी मी नेहमी स्पेशल पीठ तयार करते, म्हणजे आंबेमोहोर तांदूळ, इंद्रायणी तांदूळ आणि बासमती कणी असे तीनही प्रकारचे तांदूळ समप्रमाणात घेऊन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर घरातच सावलीत फॅनखाली सुकवून मग चक्कीतून एकदम बारीक पीठ दळून आणायचं. दळून आणल्यानंतर मैद्याच्या चाळणीने पीठ एकदा चाळून घेतलं की पीठ बरेच दिवस छान राहतं. अशा सुगंधी पिठाचे मोदक खूपच भारी होतात. किंवा अगदीच सुगंधी पीठ करायला नाही जमलं तर कुठलाही जाडा तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत सुकवून त्याचं पीठ तयार केलं तरी चालेल. पण साधे तांदूळ असतील तर ते दळायला देताना त्यात 1 किलो तांदळासाठी 1 चमचा साबुदाणा घाला, म्हणजे मोदक वळायला सोपं जातं. 1-1.5 मिनटं मिक्स केलं की लगेच गॅस बंद करायचा. आता ह्यावर 5-6 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवते. गॅस बंद आहे. 5 ते 6 मिनिटात बघा झाकण ठेवल्याने ह्याला छान वाफ बसली आहे. आता हे पीठ परातीत काढून खूप जास्त गार होऊ न देता जरा एखाद मिनटं वाफ केली की लगेच मळून घ्यायचं. पाण्यात हात बुडवून पीठ मळून घेते. पीठ जर खूप जास्त थंड होऊ दिलं तर त्याचा नीट गोळा होत नाही, त्यामुळे पीठ जरा गरम असतानाच मळायचं, ही महत्त्वाची टीप आहे. हाताला भाजेल असं वाटलं, नाही जमलं तर सुरुवातीला ग्लासचा वापर केला तरी चालेल, नंतर मग हाताने करू शकता. पीठ मळताना सुरुवातीला तेल तुपाचा वापर न करता फक्त पाण्यातच मळायचं. पाणीही खूप जास्त घ्यायचं नाही, थोड्या थोड्या वेळाने पाण्यात फक्त हात बुडवायचा. पीठ जेवढं जास्त मळाल तेवढेच मोदक छान होतात.
पीठ मळताना आपल्याला अंदाज येतोच, जास्त घट्ट वाटत असेल तर परत पाण्यात हात बुडवायचा आणि पीठ मळायचं. साधारण 6-7 मिनिटं हे पीठ मी जोर लावून लावून मळलंय, म्हणजे मळून मळून ते पीठ मऊ झालं पाहिजे. ह्याप्रमाणे असा व्यवस्थित गोळा झाला पाहिजे, इतपत मळायचं. आता शेवटी हाताला थोडंसं तूप घेऊन पुन्हा मळते. पीठ मळायला जरा मेहनत घेतली की तेवढेच मोदक बनवायला सोपे जातात. आता लगेच मोदक बनवायला न घेता 15-20 मिनिटं तरी हे पीठ झाकून ठेवायचं. 20 मिनिटांनंतर पीठ पुन्हा थोडंसं मळून घेतलंय. वेळ असेल तर आणखी थोडा वेळ पीठ झाकून ठेवलं तरी चालेल. गरज वाटली तर पाण्याचा हात घेऊ शकता. आता आपल्याला मोदक किती छोटा मोठा करायचा आहे त्याप्रमाणे ह्याचे गोळे करून घ्यायचे. असं छान मऊ पीठ झालं पाहिजे. एका वेळेस 7-8 गोळे करून घेते. उरलेले पीठ झाकून ठेवायचं. आता मोदक बनवायला घेऊया. इतक्या वेळात सारणही संपूर्णपणे थंड झालंय. असा छान क्रॅक फ्री गोळा झाला पाहिजे. तांदळाच्या कोरड्या पिठात बुडवून ह्याप्रमाणे बोटांच्या मदतीने पारी करून घ्यायची. मी इथे तांदळाचं पीठ वापरलंय. तुम्हाला हवं तर तेल किंवा तुपाचाही वापर करू शकता, पण मला कोरड्या पिठानेच जास्त सोपं वाटतं. पीठ व्यवस्थित मळलं असेल तर पारी अगदी सहज तयार होते. पारी करताना कडेला पातळ आणि मध्ये किंचित जाड करायची, म्हणजे मोदक तळाला फुटणार नाही. मध्ये खूप नाही, हलकसं जाड ठेवलंय. आता ह्यावर मधोमध बसेल तेवढं सारण भरून बोटं पुन्हा पिठात बुडवायची आणि ह्याप्रमाणे बोटाने चिमटी काढून पाकळ्या तयार करायच्या. पाकळ्या करताना खालपर्यंत करायच्या, म्हणजे मोदक दिसायला सुबक दिसतो. अधेमध्ये पिठाचा हात घ्यायचा. मोदकसाठी सुगंधी पीठ कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पाकळ्या करून तयार झाल्यानंतर अलगदपणे सारण आत ढकलायचं. त्यानंतर सगळ्या पाकळ्या एका साईडने करत मोदक ह्याप्रमाणे गोल फिरवत फिरवत वर उचलत न्यायचा. पाकळ्या तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची. त्यानंतर शेवटी पाकळ्या एकत्र झाल्यावर मोदक उलटा फिरवायचा आणि व्यवस्थित बंद करायचं. असं छान टोक काढून घ्यायचं. वरती जास्त पीठ असेल तर काढून टाका. मोदक तयार. गरज वाटली तर चमच्याची उलटी बाजू घेऊन ह्याप्रमाणे पाकळ्या खुलवून घेतल्या तरी चालेल. मोदक उकडल्यानंतर पाकळ्या अजून खुलून दिसतात. अर्ध्या पिठाचे मोदक झालेत, अजून तेवढेच मोदक होतील. मोदक वाफवण्यासाठी भांड्यात पाणी आधीच गरम करायला ठेवलंय.
चाळणीला तेल किंवा तूप लावून त्यावर हे मोदक ठेवून घेते. मोदक ठेवताना मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. ही एक करंजी पण केली आहे. पाणी गरम झालं की ह्यात ही चाळण ठेवून मोदक वाफवून घ्यायचे. पाणी आधी गरम करून घ्यायचं. मोदक फुटू नये म्हणून खास टीप सांगते. ह्यावर 2-3 वेळा पाण्याचा असा शिंपडा मारायचा. त्यानंतर झाकण देऊन मोदक वाफवायचे. 15 मिनिटांनंतर मोदक छान वाफलेत. पाण्याच्या हाताने असं चेक केलं, हाताला काही चिकटलं नाही म्हणजे मोदक व्यवस्थित शिजलेत. एकही मोदक फाटलेला नाहीये. 1-2 मिनिटं वाफ केली की लगेच मोदक चाळणीतून काढून घ्यायचे. एकदम थंड होऊ दिले तर चाळणीला चिकटतील, त्यामुळे जरा गरम असतानाच पाण्यात हात बुडवून मोदक काढून घ्यायचे. तळाला सुद्धा मोदक अजिबात फाटलेला नाहीये. तर हे मोदक वाफवताना मी पहिली 5-6 मिनिटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवले. एका मोठ्या नारळापासून ह्या साईजचे 25 उकडीचे मोदक झालेत. मस्त असे पांढरे शुभ्र मऊसूत कळीदार मोदक तयार. पारी बघा किती पातळ झाली आहे, आतील सारण दिसतंय. खाताना मस्त वरती साजूक तुपाची धार सोडायची. चवीला थोडेसे वेगळे चवदार मऊसूत असे हे तीळ लावून उकडीचे मोदक नक्की बनवून बघा.